व्हावी पूर्ण कृपा गुरु मजवरी, प्रार्थित भावे तुला, वारी सर्व अरिष्ट नेऊ निलया संमोह जो वाढला, अज्ञान जनांसी मुक्त करुनी शांतीपदी बैसवी, विनंती हीच असे न मागता तुझे, स्वामी भक्ती तुझी ही हवी, स्वामी भक्ती तुझी ही हवी. जय सियाराम मंडळी, मी शुभांगी मारकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा सलग सोळावा दिवस. मंडळी, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मणिकांचन योग म्हणजे आज आपल्या लाडक्या गुरुदेवांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. गेल्या सोळा दिवसांपासून एकच ध्यास उराशी बाळगून हे सर्व यात्रिकी मार्गक्रमण करत आहेत. हाच तो ध्यास, हेच ते ध्येय, आपल्या गुरूंना अभिष्ट चिंतनासाठी लाख मोलाची भेट देण्यासाठी, पंचप्राणांच्या ज्योतींनी त्यांचं औक्षण करण्यासाठी हे सर्वजण श्री क्षेत्र नाणीजधामची वाट चालत आहेत. आणि आता हा प्रवास काहीच अंतरावरती येऊन ठेपला आहे. हा सुख सोहळा काही क्षणातच हे सगळेजण अनुभवणार आहेत. म्हणूनच हे सगळेजण सुंदरगडाच्या दिशेने चाललेले आहेत. चला मंडळी, लक्ष्मी पूजनाच्या या पावन मुहूर्तावर आपणही या ध्येयवेड्या दिंडीमध्ये सहभागी होऊन हा सुख सोहळा अनुभवूया आणि सुंदरगडाची वाट चालूया.
या मेदिनीत असंख्य जीवात्मा आले अन गेलेही, परंतु म्हणूया एका जीवात्म्याला साधन गवसलं ते म्हणजे नामसंकीर्तन. या नामातून भगवंत आपलासा करून घ्या. नरेंद्रनाथांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. नरेंद्र म्हणे होय होय बा कल्याण, ज्या मुखी नाम भगवंताचे. हे गुंजन मुक्कामाच्या स्थळी झाले आणि मंगलमय प्रभाती काकड आरतीला सुरुवात झाली. सकाळच्या त्या मंगलमय प्रहरी आकाशात हलकीशी सोनसळी प्रभा उमटली. दिवाळीच्या पवित्र क्षणी संपूर्ण वातावरण तेजाने न्हाले. भक्तीचा गंधमधुरी दरवळ चोहीकडे पसरला. मंद वाऱ्याने झुळूक दिली आणि काकड आरतीच्या या पवित्र क्षणी साऱ्या वातावरणात एका दिव्य शांतीची अनुभूती जाणवली. कोई शिष्य गुरु चरणों में जब सिर को झुकाता है, परमात्मा खुद आकर आशीष लुटाता है. एवढं अमाप महात्म्य या गुरुचरणांना आहे आणि त्याच गुरुपादुकांचे प्रत्यक्ष पूजन करण्याचे भाग्य आज मुक्कामाच्या स्थळी या यजमानांना प्राप्त झाले. रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते यथासांग विधिवत शास्त्रोक्त पूजन केले. गुरुपादुकांना स्पर्श करून त्यांना हातात घेऊन स्वतःच्या हाताने नाहू माखू घालताना यजमानांचे हृदय कृतज्ञतेने दाटून आले आहे.
उपस्थित भाविक व यात्रिकी सुद्धा या षोडशोपचारे पूजनाचा मानस पूजन करून कृतकृत्य झाले आणि अंतःकरणातूनच प्रेमभावे गुरूंची वंदना ते करत आहेत.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
पाद्यपूजनानंतर संपूर्ण वातावरण चैतन्यमय झाले. शंख घंटांचा निनाद झाला. त्या भक्तिमय वातावरणाने सगळा आसमंत नादमय झाला आणि त्या दिव्य स्पंदनात धुपारतीला प्रारंभ झाला. सर्वजण आरतीमध्ये रमून गेले आहेत. सगळ्यांचा उत्साह आज तरी शब्दात वर्णन न करता येणारच आहे. यात्रिकींच्या चेहऱ्यावरचे भाव अगदीच हर्षोल्लासित दिसत आहेत. म्हणूनच देहभान विसरून धुपारतीच्या ठेक्यावर हे सर्वजण गुंग झाले आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठी दिंडी प्रशासनाच्या वतीने चहापानाचे उत्तम आयोजन करण्यात आले. सर्वांनीच चहापानाचा आस्वाद घेतला व नियोजित मार्गाने प्रस्थान करण्यासाठी शिस्तीचे पालन करत हातात झेंडे टाळ घेऊन आपापल्या जागेवर जाऊन उभे राहिले. झाला आनंदी आनंद मनाला, चला जाऊ नाणीज गावाला. सूर्योदयाच्या मंगल प्रहरी सर्व यात्रिकी आपली नित्य साधना आटोपून आता सज्ज झाले आहेत आजचा शेवटचा टप्पा पार करण्यासाठी. सुगंधी मनमोहक फुलांनी सजवलेला दिव्य रथ जणू भक्तीच्या सुवासाने न्हावून निघाला आहे. त्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका अत्यंत भक्तिभावाने विराजमान करण्यात आल्या. मंगलध्वनी गजराच्या निनादाने संपूर्ण परिसर दुमदुमला. दिवाळीच्या या शुभमुहूर्तावर या वसुंधरा पायी दिंडीने या हरित वसुंधरेच्या साक्षीने प्रेम, श्रद्धा आणि सेवेचा संदेश घेऊन आपल्या नियोजित मार्गावर भक्तिभावाने प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
रत्नपुरीच्या कुशीत वसले गाव एक नाणीज, तिथे जन्मला दिव्य पुरुष नरेंद्र योगीराज. कोकण कोकण भूमी ही परशुराम भूमी म्हणून ओळखली जाते, कारण भगवान परशुरामांनी समुद्र मागे घेऊन ही पवित्र भूमी निर्माण केली आणि एका दिव्य तेजाने झळकलेली कोकण भूमी या हिंदू राष्ट्राला बहाल केली, जी पृथ्वीवरचा स्वर्ग झाली. भगवान परशुराम आणि संतांच्या पवित्र पदकमलांनी पावन झालेली इथली लाल माती जणू भक्तीच्या रंगाने रंगलेली आहे. त्या लाल मातीतून उगवलेली हिरवीगार झाडं, नारळ सुपारीची बाग आणि डोंगर रांगा जणू निसर्गानेच विणलेली एक सुंदर चादर वाटतात. पावसाळ्यात या भूमीवर हिरव्या रंगाचा शालू चढतो आणि सूर्यकिरणांनी ती सुवर्णमय होते.
कोकण केवळ निसर्गसंपन्न नाही तर अध्यात्मसंपन्नही आहे. या भूमीला संतांची अखंड परंपरा लाभली आहे. भक्ती, ज्ञान आणि सेवाभाव याचं तेज इथल्या प्रत्येक हवेच्या श्वासात मिसळलेलं आहे. संतांच्या चरणांनी पावन झालेले हे भूमीचं वलय आजही माणसांच्या अंतःकरणात श्रद्धा जागवते. अशी ही कोकण भूमी लाल मातीचा सुगंध, हिरव्या डोंगरांची शांतता, सागराच्या नादमय लहरी आणि संतांच्या वाणीचं पावित्र्य यांनी भरलेली ही भूमी खरोखरच निसर्ग आणि देवत्वाचा सुंदर संगम आहे. याच कोकण भूमीतून आपली ही वसुंधरा पायीदिंडी तिच्या निहित गंतव्याकडे वाटचाल करते आणि ते ध्येय म्हणजे रत्नपुरीच्या कुशीत वसलेले श्री क्षेत्र नाणीजधाम, जे आपल्या सर्वांच्या हृदय मंचकावर विराजमान पूज्यपाद रामानंदाचार्य यांचे जन्मस्थळ आहे, जे या प्रत्येक यात्रिकीचे, प्रत्येक शिष्याचे माहेर आहे, विसाव्याचा ठाव आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पर्यावरण संवर्धनाचा पवित्र संदेश घेऊन ही वसुंधरा पायीदिंडी भक्तिभावाने, प्रेमभावाने आणि जागृतीच्या ज्योतीने उजळत पुढे सरकत आहे. आणि आता ही दिंडी हिरवाईने नटलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चरवेळी या गावामध्ये सचिन संकुल लॉजिंग येथे पोहोचली आहे. रामानंद संप्रदायाच्या वेदोक्त पुरोहितांनी मंत्रघोषात यजमानांच्या हस्ते विधिवत पंचोपचारे पूजन संपन्न केले. येथे सर्व यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराचे उत्तम आयोजन केले आहे. चिरंजीवी सिंदुरांबिका कानिफनाथ सुर्वे यांनी या अल्पोपहाराचे अन्नदान केले, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्वांनीच अल्पोपहाराचा मनमुराद आस्वाद घेतला व गुरुदर्शनाच्या ओढीने पुन्हा श्री क्षेत्र नाणीजधामची वाट धरली.
महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
जाईन जाईन संतांची या गावा, अनेकांचा हेवा नाही मज, जाईन जाईन संतांची या गावा. वारी वारी म्हणजे आत्म्याचा आनंद, वारी म्हणजे परमेश्वराने कडाडून दिलेले आलिंगन, वारी म्हणजे गुरूंची आपल्या लेकरांवर असलेली माया आणि भक्तांची आपल्या गुरुरायाप्रती असणारी श्रद्धा. वारी म्हणजे संतांची मांदियाळी, वारी म्हणजे प्रेमाचा जिव्हाळा, वारी म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणारी गुरुकिल्ली आणि वारी म्हणजेच मोक्ष.
ही वारी म्हणजे नक्की काय? तर ती आहे तळमळ, प्रेम आणि भक्तांचा मेळा, जिथे या भक्तांच्या मेळाव्याची सुंदर बाग फुलते आणि गुरुरूपी माळी हा सुखसोहळा प्रेमाने निहाळत असतो. जिथे जात पात, उच्च नीच सगळे सारखेच, सारे गुरुपुत्र आणि गुरुकन्या सगळे एकाच रंगात रंगतात, एकाच नामात दंगतात, अशी ही वारी. या वारीबद्दल अजून काय वर्णावं? या यात्रिकींची तळमळ, त्यांची जिद्द आणि त्यांचे गुरूंवर असणारे प्रेम पाहून मन अगदीच भारावून जाते. हे सगळं बघून अजूनच मोह होतो तो गुरुदर्शनाचा. मनातील वारीबद्दलची ओढ अजूनच वाढते आणि अंतःकरण केव्हाच गुरुचरणी जाऊन विसावतं.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पर्यावरण रक्षणाचा संदेश देत, प्रेम आणि भक्तीचा सुगंध पसरवत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे श्री मंगल कार्यालय, पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी येथे. दिंडीचे आगमन होताच संपूर्ण वातावरण आनंदाने भरून गेले. ढोलताशांच्या गजरात, जय सियाराम या घोषणांच्या निनादात दिंडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद, भक्तीचे अमृतभाव दिसत होते. पालीची भूमी आज धन्य झाली, कारण लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर प्रभूंच्या अभिष्ट चिंतनाच्या मंगलदिनी तिच्या अंगणात आज श्रद्धा, निसर्गप्रेमाचं सुंदर मिलन घडून आलं. सर्वजण अगदी मनोभावे दिंडीच्या स्वागतासाठी उभे आहेत. यजमानांनी अंतःकरणपूर्वक प्रभूंच्या सिद्धपादुकांचे पूजन केले. सुवासिनी भगिनींनी श्रद्धेने औक्षण केले. दोन्ही बाजूला यात्रिकी शिस्तीत सरळ रेषेत झेंडे नाचवत, टाळ वाजवत पावलं खेळत आहेत आणि बरोबर मध्यभागातून वेदोमय मंत्रांच्या घोषात पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांना पुरोहितांनी दिमाखात संतपीठावर पुष्पजडित मंचकावर विराजमान केले. दिवाळीची शुभघटिका, त्यात आपल्या गुरूंचा जन्मोत्सव, हा क्षण म्हणजे ना भूतो ना भविष्यती असाच आहे. या दुर्लभ क्षणांचे साक्षीदार होणे यापेक्षा मोठे सद्भाग्य ते काय असणार? या भावाने हे सर्व यात्रिकी भावविभोर झालेले आहेत.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
या ठिकाणी सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले आहे. सिद्धेश सुधर्मा दळी यांनी या सुग्रास महाप्रसादाचे अन्नदान केले आहे. त्यांच्याकरवे अतिशय सुंदर सेवा संपन्न झाली आहे. त्यासाठी त्यांचे मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन. सर्वांनीच महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेऊन तृप्त झाले. अन्नदाता सुखी भव.
तूची योगी राया.
आजी आहे दिवाळी दसरा, पुत्र झाला सुर्वे बाबूरावा. एकवीस ऑक्टोबर सहासष्ट साली शुक्रवार दिन निशिगंधे वेळी. या दिव्य मुहूर्तावर एक ज्ञानज्योत या रत्नपुरीच्या पावन भूमीवर उजळली. एक ज्ञानसूर्य, क्रांतीची प्रखर मशाल, एक दीपस्तंभ प्रकाशित झाला. म्हणजेच आपल्या सर्वांच्या हृदयमंचकावर विराजमान अखंड हिंदू धर्माची उमेद अनंत श्री विभूषी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी, म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके प्रभू या कोकण भूमीतील पावन नाणीज नगरीमध्ये जन्माला आले. त्यांच्या तेजाने आणि कार्याने हा संपूर्ण समाज भक्तिरसाने जनजागृतीने न्हावून निघाला. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, असा ध्यास प्रत्येकाच्या मनात रुजवून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा संदेश जनामनात वेगवेगळ्या उपक्रमातून शिवाय या वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून पेरला. या थोर संतांचा जन्मोत्सव म्हणजे सर्वांसाठी एक सुखाची पर्वणीच. आज प्रभूंचा अभिष्टचिंतन सोहळा, लक्ष्मीपूजनाच्या पावन मुहूर्तावर आज आपल्या गुरूंचा वाढदिवस म्हणजे दुग्ध शर्करा योगच. याच अनमोल क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी हे लाखो करोडो भक्तगण श्री क्षेत्री धाव घेत आहेत आणि हे यात्रिकी आपल्या प्रभूंना अभिष्ट चिंतनाची दुर्लभ भेट देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून मजल दर मजल शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून येत आहेत. किती ते प्रेम, काय ती भक्ती आणि काय ती प्रभूंची आपल्या लेकरांवर असलेली माया, अगदी निशब्दच. माझी या माहेरी न काही उणे, गुरुराया माझा बापूला सर्व जाणे.
खडतर प्रवास करून पर्यावरण रक्षणाचा जागर करत आलेली ही वसुंधरा पायीदिंडी अखेरीस पोहोचली आहे श्री क्षेत्र नाणीजदा गावाच्या वेशीवर. या ठिकाणी पोहोचताच यात्रिकींच्या भावनेला उधाण आला. सगळा शीण चुटकीसरशी गेला आणि मन आनंदाने भारावून गेले. हे यात्रिकी बेभान विसरून नाचायला लागले. शरीर प्राणांची करीन कुरवंडी, क्षण एक न सोडी संग तुझा, या भावनेने ते न्हावून निघाले आणि एक एक पाऊल सात्विकतेकडे टाकत आहेत. इतका खडतर प्रवास करूनही त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत आहे. या दिंडीच्या स्वागताचीही जय्यत तयारी केलेली दिसत आहे. ढोलताशांच्या निनादाने आसमंत दुमदुमून गेला. वातावरण अगदी जल्लोषमय आणि भक्तिमय झाले. दिंडीच्या स्वागतासाठी स्वतः पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ maharaj उपस्थित आहेत. मणिकांचन योगच आहे हा. त्यांचे आगमन होताच सर्वजण भारावून गेले. आपल्या लाडक्या दादाश्रींचे दर्शन घेऊन कृतार्थ झाल्याची भावना यावेळी यात्रिकींच्या हृदयात उमटते. दादाश्री देखील या यात्रिकींच्या उत्साहात सहभागी झालेले दिसत आहेत. अगदीच प्रेमाने त्या प्रत्येकाची विचारपूस करत आहेत आणि कौतुकास्पद उद्गाराने सर्वांचेच त्यांनी मन जिंकत आहे. परमपूज्य कानिफनाथ महाराजांनी अतिशय प्रेमभावे रामानंद संप्रदायाच्या वेदोपासक पुरोहितांच्या मंत्रोच्चारात पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांचे यथासांग पंचोपचारे पूजन केले.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा पायीदिंडी प्रशासनाच्या वतीने परमपूज्य दादाश्रींचे यथोचित प्रेमभावे स्वागत करण्यात आले. प्रथम दर्शन लाडक्या दादाश्रींचे झाल्यानंतर या यात्रिकींमध्ये अजूनच उत्साह संचारला आणि मोठ्या थाटामाटात ही दिंडी सुंदरगडाच्या दिशेने मार्गस्थ झाली.
राया.
सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे भगवान आए हैं. प्रभूंच्या जन्मोत्सवासाठी ही नाणीज नगरी अगदी नववधूसारखी सजली आहे. हरिद्वारावर पानाफुलांची सुंदर कमान बनवली आहे. जणू काही स्वतः वसुंधरा माताच दिंडीचे स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. आता दिंडी हरिद्वारमध्ये प्रवेश करत आहे. खरंच अतिशय रोमांचक क्षण आहे हा. ज्याप्रमाणे चकोराला चांदण्यांची ओढ लागलेली असते, अगदी तसंच या यात्रिकींना सुंदरगडाची, प्रभूंच्या दर्शनाची ओढ लागलेली होती आणि अखेरीस तो सुंदरगड नजरेस पडला तसे सर्वांचे हृदय भरून आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अग्रपूजेचा मानपती, विद्येचा देवता, सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता, रिद्धिसिद्धीच्या वरा तुझं नमन असो. हरिद्वारातून पुढे सरसावलेली वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे वरद विनायक गणपती मंदिरात. या ठिकाणी गणपती मंदिराच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे अतिशय उत्कृष्टरित्या पूजन केले व या दिंडीने कुंजवन आश्रमाची वाट धरली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
या नाणीज गावात काय वाजत गाजत, माझ्या नरेंद्र स्वामींची पालखी निघाली नाचत. अतिशय वाजत गाजत जल्लोषात दिंडी सुंदरगडावरून चालताना दिसत आहे. यात्रिकींच्या पावलांची गती वाढली आहे. गड चढताना भावना मात्र एवढीच आहे की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि हे सर्वजण या अनमोल क्षणांचे भागीदार झाले आहेत. उन्हाच्या तडाख्यात सुद्धा यात्रिकी प्रसन्न आणि उत्साही दिसत आहेत. आपल्या हृदय सिंहासनावर विराजमान प्रभूंचा अभिष्ट चिंतन आहे. सगळा सुंदरगड भक्तांच्या मेळाव्यात फुलून दिसतोय, शोभून दिसतोय. त्यांचा उत्साह आता शिगेला पोहोचलेला आहे आणि नाचत गात दिंडी महाद्वाराजवळ आली आहे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. ज्या मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रांचा वारसा पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी अविरतपणे पुढे चालवत आहेत, त्या श्रीरामांच्या मंदिराकडे हा रथ सरकत आहे. श्रीराम मंदिरासमोर रथ उभा राहिला आणि श्रीरामांच्या वेदोक्त पुरोहितांनी प्रभूंच्या सिद्धपादुकांचे स्वागत केले. साक्षात प्रभू रामचंद्र या दिंडीचे स्वागत आणि कौतुक करायला आले याची दिव्य अनुभूती येथे येत आहे. या ठिकाणी यथोचित स्वागत करून वसुंधरा पायी दिंडीने मुख्य मंदिराकडे प्रस्थान केले आहे. शेगावीचा राणा आला, नाणीज गावाला आला, नाणीज गावाला आला, नाणीज गावाला. आता वसुंधरा पायी दिंडी मोठ्या थाटात कुंजवन आश्रमात मुख्य मंदिराजवळ पोहोचली आहे. अगदी जल्लोषात वाजत गाजत येथे दिंडीचे स्वागत होत आहे. यात्रिकींनी टाळांचा सुंदर ठेका धरला आहे. इथे एक वेगळाच आनंदोत्सव आपल्याला पाहायला भेटत आहे. संपूर्ण सुंदरगड या दिंडीचा थाट कौतुकाने बघतोय. मुख्य मंदिराच्या वेदसंपन्न पुरोहितांनी प्रभूंच्या सिद्धपादुकांचे यथासांग पंचोपचारी पूजन केले. सुवासिनी भगिनींनी मनोभावे औक्षण केले आणि पुरोहितांद्वारे दिमाखात पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांचे मुख्य मंदिरात प्रस्थान करण्यात आले. कृपावंत सद्गुरु माझा काडसिद्धेश्वर, अनुग्रहित केले त्याने मला. आता प्रभूंच्या सिद्धपादुका समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या भेटीसाठी थांबले आहेत. गुरूंचे आशीर्वाद घेऊन सिद्धपादुकांना संत शिरोमणी गजानन महाराजांकडे मार्गस्थ केले.
आता प्रभूंच्या सिद्धपादुका संत शिरोमणी गजानन महाराजांच्या भेटीसाठी थांबल्या आहेत. अगदी जीवाशिवाचं मिलन व्हावं असा हा दिव्य सोहळा इथे नजरेस पडत आहे. आता पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुका आद्य जगद्गुरु रामानंदाचार्यांच्या भेटीसाठी थांबल्या आहेत. आता सर्व पीठदेवतांचे दर्शन करून पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांना विधिवत मंत्रोच्चारात आसनावर आसनस्थ करण्यात आले.
नाणीजवासी नाथ.
श्री क्षेत्र नाणीजधाम येथे पोहोचल्यानंतर आज दुपारचा महाप्रसाद दिंडी प्रशासनातर्फे श्री क्षेत्र नाणीजधाममध्ये देण्यात येत आहे. सर्व यात्रिकींनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सव सोहळ्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी आता हे सर्व यात्रिकी सज्ज झाले आहेत.
जय जय योगिया नाणीजवासी नाथ.
शरीर प्राणांची करीन कुरवंडी, क्षण एक न सोडी संग तुझा. अशा पद्धतीने ऊन वाऱ्याची देहाची तमा न बाळगता फक्त गुरुभेटीच्या ओढीने निघालेले हे यात्रिकी आता त्यांच्या ध्येयापर्यंत म्हणजेच श्री क्षेत्र नाणीजधाम येथे पोहोचलेले आहेत. आता त्यांचा आनंद शिगेला पोहोचलेला आहे. या ठिकाणी पूज्यपाद रामानंदाचार्यांचा जन्मोत्सव सोहळा सुरू होणार आहे. आजच्या या वारी उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने श्री क्षेत्र नाणीजधाम येथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम साजरे होणार आहेत. चला तर मंडळी, आपणही या वारी उत्सव सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या सुख सोहळ्याचा आनंद घेऊयात आणि प्रभूंचा जन्मोत्सव सोहळा याची देही याची डोळा पाहूयात. जय सियाराम.
जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.